Narkhed येथे सुभाषचंद्र बोस यांची जयंती साजरी. देशगौरव नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती नरखेड भारतीय जनता पक्षातर्फे सीतारामचंद्र देवस्थान सभागृहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी नेताजींच्या प्रतिमेचे पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी काटोल नरखेड विधानसभा निवडणूक सहप्रमुख शामरावजी बारई होते. नेताजींच्या जीवनावर सर्वश्री प्रमोद वघाळे, सुरेश शेंद्रे, संजय कांबळे, शहराध्यक्ष राजेश क्षीरसागर, सुनील बालपांडे, गुणवंत गिरटकर, संजय कांबळे, प्रकाश सनेसर यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाला कविता शेंद्रे, ॲडव्होकेट नलिनी धकिते, प्रमिला वानोडे, वामनराव बालपांडे, दीपक महाजन, सारंग दळवी, जुबेर शेख, धनराज खोडे, लीलाधर रेवतकर, पुरुषोत्तम वैद्य, प्रशांत बालपांडे, संदीप मेतकर, अशोक काकडे, दीपक बेहरे, सुनील मोहोड, नितेश सोमकुवर, मुरलीधर वैद्य, अतुल भालेराव, गिरधर रेवतकर, वीरेंद्र खंडेलवाल, अशोक वैद्य, गुणवंत गिरटकर, संजय गुरमुडे, रमेश दातीर, राजू कांबळे, रणजित गजबे, पंकज वैद्य, भूषण रेवतकर, शुभम वानखेडे, मनीष अरखेल व इतर पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन अशोक कलंबे यांनी केले. प्रतिनिधी Mahesh Belkhade, Maharashtra today news, Savargaon.